हाय गाईज, कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर चला मग, भावाचं लग्न आहे आणि पावणे दहा वाजले तरी आम्ही इथंच आहोत. आणि सचिनने आज काय केलं, सकाळी लवकर उठवलंच नाही का, तर रात्री साडेतीन चार वाजेपर्यंत परत जागरण झालेलं आहे. तर असा आहे आजचा लुक, आहे आजचा लुक, मस्त कलवरी लुक. आणि बँगल्स बघा,
किती हात भरून घातल्यात बघा.
तरी कालच्या पेक्षा कमीच आहेत.
हम्म कालचे लय होते.
चला पटपट, आजी बघा आजी. आणि एवढी गडबड आहे तरी मिऱ्या व्यवस्थित पहिल्या करून घेतल्या, सगळं टापटीप लागतं. मला म्हणली पहिलं मिऱ्या नीट कर माझ्या. चला परीचा लुक दाखवते आता मी. घेतली लिपस्टिक घेतली, सगळं घेतली. हा हा परी मॅडमचा लुक.
चोर चोर आले चोर, बघा बघा.
लग्नाला जायचं म्हणलं ना.
हम्म आई मला माहिती काय घ्यायचंय.
हा, हे मामाचं हे आणि हे का बाळाचं?
हा ते
नको नको,
पाणी घे गार. बर्फ घेतला का? शर्ट पॅन्ट त्या दुसऱ्या हाताचा असन बघ. आहे का?
सगळी इस्त्रीला आले कपडे. भैयाची पॅन्ट तिथं राहिली आणि धाकट्या भावाचे पण कपडे इथं राहिले, त्यासाठी परत आलोय माघारी.
ते बाळाचा पट्टा आपलं कुठे बाळाचं?
चला चला चला, उशीर झाला, चला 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 चला. चिकू आणि भैयाची जी महत्वाची लग्नात घालायची कपडे होती गडबडीत ते तिथंच विसरून गेलेले आहेत. तर त्यामुळे फास्ट पटपट जावं लागेल. साडे दहा नाही दहा वाजलेले आहेत, अजून सी एन जी वगैरे भरायचं आहे. आणि आज आभाळ आल्यामुळे जास्तच गरम होते. चला मग आज पूर्ण व्हिडिओ बघायला.
लग्नाचा.
हा लग्नाचा.
आपाला
हा.
बाकीची लोक त्यांची माणसं.
मग रिझल्ट कुणाचा छान आहे ताई मेकअपचा? मी केलेला का त्या दुसऱ्या पुरीने केलेला?
तुझा तुझा
ते बघा काय.
दिसलो प्रपारा करायला
कोण कोण?
मामा म्हणला असं, मामा म्हणले असतील.
आणि पोरग केलं काळ मामा.
मामाच्या मुलाचा आहे ना मेकअप करून जाताना मी केलेला होता कार्यालयामध्ये, पण मीच केला होता. आणि लग्नाच्या टायमिंगला काय केलं
मी ह्यांना दोघींना सांगितलं होतं त्याला सोडायचं नाही आणि मध्येच गेली लुगडं. लय ओरडत होता.
आणि दोन्ही मेकअप
मला आतमध्ये असताना माहित पडलं असतं का नाही मध्ये, मग मी तिला म्हणलं असतं दीदी त्याच्यापेक्षा तर कलर काळा केलाय त्याचा, ती दोन दुसरा कर.
हम्म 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 दोन मेकअप मी केले, दोन तीन मेकअप केले.
नवरा बी लय चांडापणा करत होता.
आणि खूप छान मेकअप झालते. आणि कसं त्याचा कलर सावळा आहे, माझ्या मामाच्या मुलाचा कलर सावळा आहे आणि मी मेकअप केल्यामुळे खूप छान दिसत होता तो. आणि रिलेशनमध्ये एक मुलगीने काय केलं की तिने स्वतःहून म्हणजे मला बाजूला काढल्यागत केलं तिने, स्वतः मेकअप केला, पण नवरदेव पूर्ण काळाच करून टाकलं तिने. म्हणजे कुणाचं पण काम कुणी पण करायचं नसतं आणि थोडंसं एक्सेप्ट पण करायचं असतं की हो ह्यांनी चांगलं केले, आपलं पण पुढार पण लय दाखवायला जायचं नसतं. तर आजीला ते आठवलं म्हणून आजी सांगते पाठीमागून, तिला माहितच नाही मी शूट करते म्हणून तिचं बोलणं सगळं शूट झाले आता. <laughs> सीएनजी भरण्यासाठी थांबलेलो होतो आणि छान छान फोटोशूट केले. आणि आज आभाळ आल्यामुळे थोडंसं बरं आहे का नाही, गरम होत नाहीये जास्त, आता तरी बरं वाटते.
हम्म, वातावरण.
पुढं काय माहिती काय होईल काय नाही. आणि खूप उशीर झाला निघायला, झोपीने वाटोळं केले सगळं, वाटोळं म्हणजे भरपूरच वाटोळं केले, चोरांनी नको नको केले,
झोप झोप नसती झाली तर अं, म्हणून तर झोपेला झोप होऊन गेली ना.
चिडचिड झाली असती परत. सहा वाजता उठले आणि मला उठवलंच नाही. साडेआठ वाजता प्रणालीने उठवलं मला, साडे साडेआठ वाजले होते तोपर्यंत दचकून उठले.
मी पण तुला सोप्यावर झोपलेली उठवली ना, त्याच्यानंतरच मी पण झोपले.
हा तिथं बसल्या बसल्या झोपी गेलती मी सोफ्यावरती.
मी पण झोपी झोपी गेलते सगळं.
हम्म रात्री सगळ्यांनी एकोडे एक एकोडे एक एकोडे एक जाऊन सोफ्यावर बसलो आणि तिथं सगळ्यांच्या एक एक झोपा झाल्या त्या. फायनली लग्नाला पोहोचलेलो आहोत. तर लग्नाला आहे ना, लग्न आहे इंदापूरमध्ये होतं. तर उतरला असंच मम्मीने नवरदेवाच्या पाठीमागं मला हाकलून दिलं. तर माझा भाऊ वर्धाव्यासाठी निघालेला होता, एक बहीण होती त्याच्याबरोबर, पण म्हटली तू पण जा, किती वेळ झालं ती कॉल करते. आणि मी आहे ना व्हिडिओच्या नादात कॉलिंगवरती लक्षच दिलं नाही. तर चला मग आता वर्धावा आणि उष्णतेमुळे आहे ना जास्त मुलं डान्स करत नाही आहेत. आणि माझे काका पण डान्स कसे करतायत लग्नात मुलाच्या, तर नक्की पहा. आमचं गाव आहे ना पंढरपूरच्या अलीकडचं आहे. तर ही माझी बहीण पहा मला भेटण्यासाठी आली आणि थोडीशी लाजली, व्हिडिओ चालू आहे म्हणून. चला मग आज नवरदेव पण दाखवणार आहे, त्याचबरोबर माझ्या पप्पाच्या गावचे कसे लोक आहेत, कसे मला भेटतायत हे पण नक्की तुमच्यावर शेअर करेल. आणि व्हिडिओ आहे ना लास्टपर्यंत नक्कीच पहा. नवरदेव वर्धाव्याला निघणे म्हणजे मारुतीच्या मंदिरात जाऊन आहे ना नवरदेव दर्शन घेत असतो. तर घोड्यावरती मिरवणूक त्याची काढतात, म्हणजे असं घोड्यावरती बसून नवरदेवाला घेऊन जातात आणि जे ते ज्याच्या त्याच्या ह्यानी नवरदेवाला दर्शनासाठी घेऊन जात असतं. तर इथं आम्ही आहे ना तिघी पण उन्हामध्ये उभं राहिलेलो होतो. आणि माझे काका मी तुम्हाला दाखवते. आणि आमच्या इकडे आहे ना अशी पद्धत आहे, नवरदेव वर्धाव्याला निघाला की पाठीमागून आहे ना हे शिजवलेलं भात आणि ते हळदीचे कसले गोळे असतात का ते पिठाचे ते टाकत असतात. तर इथं आहे ना मारुतीचं मंदिर होतं. तर अजय म्हणजे माझा भाऊ दर्शनासाठी आतमध्ये गेलेला होता आणि महिला मारुतीच्या मंदिरामध्ये शक्यतो जात नाही, तर आम्ही सर्वजण तिथं थांबलो होतो. तर हे वाजंत्री पहा कसे वाजवायचं काम चालू आहे, ढोल ताशा चालूच आहे वाजवायचा. तर काकांनी मला पाहिलं की काका मला आणि सचिनला भेटण्यासाठी आले का, तर मला थोडंसं लेट झाला होता. तर काहीतरी सिच्युएशन असती त्यावेळेस आहे ना काही कारणाने आपल्याला लवकर जाणं शक्य होत नाही. तर पहा आमचा नवरदेव किती छान दिसतोय आणि खूप म्हणजे आहे ना खूप शांत मुलगा आहे. आणि हे काका आहेत आमचे.
आणि हे आहे ना आता घोड्याला पहा कसे नाचवतायत. हां हां झालं झालं चालू पहा आता. आता बघा पाठीमागून कसा घोडा. तर नवरदेवाला आहे ना ह्याची खूप भीती वाटत असते, आपण पडतोय की काय म्हणून. तर चला मग वर्धाव्या झाला. आणि आता आहे ना मी लॉन्समध्ये म्हणजे जे कार्यालय आहे तिथं सचिन आणि मी जाऊन बसणार आहे. खूप उष्णता होती आणि डोळ्यांना पण खूप त्रास होत होता उन्हामुळे. तर म्हटलं चला आता आपण सावलीला जाऊन बसूयात. तर हे अथर्व लॉन्स आहे, इंदापूरच्या पुढे थोडंसं आहे, म्हणजे सोलापूर साईडला. तर माझ्या पुढेच हे दोन चाललेले आहेत, ते माझे मामा आहेत. तर आम्ही अक्षता घेण्यासाठी आलो. तर परी आहे ना खूप हावरी आहे अक्षतांसाठी, परीने भरपूर अक्षता घेतलेल्या आहेत. आणि कार्यालय तुम्ही पाहू शकताय, खूप मोठं कार्यालय होतं. प्रिया आणि तिच्या साईडला बसलेली आहे तिची मम्मी आणि आजी, आपली लाडकी प्यारी प्यारी आजी. खूप मोठं सपोर्ट सिस्टीम आहे आमचं ते. आणि ह्या आहेत ना सगळ्या पप्पांच्या तिकडच्याच आहेत सर्वजण. चलात मग आता सर्वांच्या गाठभेट घ्यावी. तर ह्या आता येलो कलरची साडी आहे ना ती माझ्या पप्पांची मावशी आहे. तर खूप वर्षांनी त्यांनी मला पाहिलेलं होतं, त्याच्यामुळे खूप कौतुक करतात त्या आणि किती लाडाने प्रेमाने जवळ घेतात तुम्ही. आणि इथं विचारत होत्या की तुझी मुलं कुठे आहेत, आली नाहीत का? तर परी शूट करत होती, त्यांना दाखवलं आणि यश आणि सचिन बाहेर बसलेले होते. तर या मावशींच्या आजूबाजूचेच कोणतरी असतील, मला जास्त माहिती नाही का, तर मी खूप वर्ष झालं गावाकडे गेलेलेच नाही, त्यामुळे मला आहे ना असं कोण ओळखीचं राहिलंच नाही. पण लग्नात असं झालं ना, जे ते माझ्याकडंच पाहत होतं, सचिन बोलले ते खरंच झालं, जे ते उठायचं ते फक्त माझ्याकडं पाहायचं. आणि ही आमची भुंगी पहा कशी मेकअप वगैरे करून बसलेली आहे. तर हे आहे ना पप्पांच्या मामाचा मुलगा होता, तर तो पाहत होता परी शूट करत आहे म्हणून. मी शूट करत होते ना तर सगळ्यांना थोडंसं काहीतरी वेगळं वाटत होतं, कारण शूट करण्याची पण एक पद्धत असते आणि कंटिन्यू परीच्या हातात कॅमेरा होता ना, त्यांना थोडंसं वेगळं वाटत होतं. तर सर्वांच्या गप्पा मस्ती बोलणं चालू होतं. तर मी आता माझे मामा होते ना तर त्यांना भेटण्यासाठी निघालेले आहे. तर माझे मधवे मामा आणि धाकटे मामा, सॉरी धाकटे मामा आणि मोठे मामा अगोदर आलेले होते, तर त्यांची गाठभेट घेण्यासाठी मी गेले. तर सचिन त्यांच्यापाशीच बसलेले होते. आणि मामा भाची मामा भाचा म्हटलं की त्यांचं रिलेशन हे वेगळंच असतं. तर त्यांच्या आणि ह्यांनी आहे ना परीला तेवढ्यात पाहिलं शूट करताना आणि खूप कौतुक करत होते, परी खूप हुशार आहे म्हटले शूटसाठी आणि तिची ॲक्शन पण खूप छान आहे असं सांगत होते मला. तर चेष्टा मस्करी चालू झाली, बोलणं झालं. तर म्हटलं चला आता सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन यावं, कारण आहे ना खूप वर्षापासून गावाकडे मी गेलेले नाही. एक एक जण भेटत होतं पण चेहरे लक्षात होते, पण नाव आणि ते बाकीचं सर्व काही मी विसरून गेलेले होते. जसं लग्न झालं आहे ना तसं मी फक्त गावाकडे एकदाच गेलेले आहे, होतच नाही गावाकडे जाणं. माझ्या काही आत्या पण आलेल्या होत्या. तर ही माझी मम्मी पहा, तर पप्पांनी आहे ना तिला लग्नासाठी खास शालू घेतलेला होता. देव आलेला आहे तर नवरीला बाहेर घेऊन जायचं आहे. तर इथं आहे नवरी, तर नवरीला पण बाहेर घेऊन जातात आणि सगळीकडे तेच असतं बरं का, नवरीला बाहेर घेऊन जायचं आणि नवरदेव नवरी बरोबर आतमध्ये येत असतात. लग्न म्हटलं की सर्वांची धावपळ चालू असते, लग्नाचा दिवस कधी येईल कधी येईल असं वाटत असतं. तर लग्न सेलिब्रेशन वगैरे सगळे आपण करतो आणि नवरदेव नवरीच्या गळ्यामध्ये एकमेकांच्या माळा पडल्या की आपण त्यांना सोडून देतो. आपण आपल्या नादात असतो, कुठं फोटोशूट करणे कुठं काय करणे. तर परी आहे ना सर्व काही शूट करत होती. तर इथं वाजत गाजत आता नवरदेवाला आतमध्ये घेऊन यायचं होतं. तर माझे पप्पा, माझी मम्मी आणि हे जे काका आहेत ना ते पण गावाकडचेच होते माझे. तर सर्वांचे एक एक करून आतमध्ये येणं चालू होतं. तर चलात मग मुलांचं काय, इथं पण डान्स चालू केला, म्हणजे सुट्टी द्यायची नाही डान्स करायला. तर नाचून नाचून थकलेच नाहीत जसं काय, त्यांनी इथं पण परत सुरुवात केली डान्स करायला. तर नवरदेवावरून कुणीतरी पैसे उतरले म्हणजे ओवाळले आणि ते तिथं वाजत गाज वाजवायचं काम चालू असतं ना, तर त्यांना देतात. तर ही ज्याची त्याची प्रथा असते, कुणी त्याला वेगळं काही समजू नका. तर हे आहे ना पप्पांची मामा आहेत, तर त्यांनी मला पाहिलं आणि मी त्यांना पाहिलं, तर म्हटलं चला त्यांची पण गाठ घेऊन यावी आणि दर्शन घ्यायचं असतं, कारण आहे ना हे आपले संस्कार असतात का, तर खूप दिवसातून आपण त्यांना भेटलेलो असतो. आणि आमच्या इकडे हीच प्रथा आहे की आपल्या जवळचं आपल्याला कोणी भेटलं की लगेचच दर्शन घ्यायचं. तर परीचं शूट करायचं काम चालू होतं. तर आता मुलीला बाहेर घेऊन जाण्याची वेळ आलेली आहे. तर समोर पाहू शकताय एक नंबरला आहेत माझे पप्पा, मुलगी आणि मुलीच्या कलवऱ्या. तर ती तिला मामा वगैरे नाही आहेत का आहेत मला माहिती नाही, पण आमच्याकडे आहे ना मुलीला उचलून नेतात. पण ही नवरी काय माहिती चालत चाललेली आहे, तिचं म्हणजे काय हे आहे मला जास्त काही माहिती नाही. तर परी शूट करत होती आणि मेकअप करत तिचं छान खूप छान दिसत होती ती पण. बाहेर आहे ना साऊंडचा आवाज होता, त्याच्यामुळे ते आवाज टाकणं योग्य नाही, आम्हाला कॉपीराईट लागतो, त्याच्यामुळे आहे ना मी माझा व्हॉइस टाकून शूट करत आहे. आणि जे टोपी घालून डान्स करत होते ना तर ते माझे काका होते. काका भरपूर डान्स केला लग्नामध्ये आणि अजूनही डान्स करायचं चालूच आहे. नवरी बाहेर गेलेली आहे. ही
गोवर्धन माने आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय संताराम तरडे आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय अंबादास तरडे आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय ब्रह्मदेव तरडे आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत.
खावा खावा मजा.
सावधान वाजती चौघडा देव गाती.
<laughs> तुझीच पॅन्ट गेलती. तर आता जेवणाचा टाईम आलेला आहे, लग्न झालं आणि आम्ही सर्वजण येऊन जेवायला बसलेलो आहोत. तर दुसऱ्या पंक्तीला आम्ही बसलेलो होतो. तर म्हटलं पटपट जेवण करून निघावून. सचिन यश आमच्यापाशीच बसलेले होते.
कुठे
कुठून जायचंय आपल्याला आता? तर लग्नावरून निघालेलो आहोत, आता बहिणीला भेटण्यासाठी चाललेलो आहोत, बाळाला बघण्यासाठी.
होय, जेवण बिवण केली का नाही केली?
तर चला मग तिथे गेल्यावरती पहिली साडी चेंज करायची. आणि साडी तशी म्हटलं तर खूप छान आहे बरं का, असं त्रास वगैरे काही झाला नाही उष्णतेचा, जास्त काही गरम झालं नाही, म्हणजे वेगळंच फॅब्रिक असल्यामुळे जास्त त्रास नाही झालेला.
बर बर, परत मग गाठ घेतली नाही काय नाही म्हणून म्हणलं बाया कुठे दिस.
काय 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 अगं ह्याला किती घामोळे आले.
अगं ती कशाने काय माहिती अलर्जी झाली.
तोंड नसतं दाखवायचं, तोंड नाही दाखवायचं.
मस्त.
टावेल.
चिकू चिकू
हा गरम लय होत. तुला जायचं का दुधात का?
हो हो.
हा
आणि ही पण युट्यूबर आहे, तिला पण दाखव.
हा नाही नको. हा.
तिचे पण स्वामींचे व्हिडिओ असतात, स्वामींचे व्हिडिओ टाकते, ती पण युट्यूबर आहे.
हम्म, मी नाही आता का. बस.
हे बघा आमची कन्या छोटी, आणि लुक बघा इथं साऊथ इंडियन लुक केलाय. डान्स करून दाखवते का? ही आहे ना मोठी आणि ही पिल्लू छोटे. डान्स पण मस्त करते बरं की.
काढून आपण काढूया.
तर कांचन ज्यावेळेस डिलिव्हरीला आली होती ना त्यावेळेस तिने हे स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे, त्यांच्या हॉलच्या भिंतीला तिने चिटकवलेलं आहे. खूप छान वाटलं. त्यामुळे परीला म्हणलं शूट करतं. तिने आहे ना हे पेपरपासून बनवले, म्हणजे त्या दिवसांमध्ये पण तिने कटाळा केला नाही. ड्रेस झाली, आता साडी चेंज केली, आताशी जरा बरं वाटते.
काय वाचताय काय वाचताय?
चला आमच्या आजोबांना बघायला.
होय.
बरं आहे का? लांब गेली गाडी वळायला, <laughs> गेले आपल्याला सोडून. तर चला आता निघालो आहोत घरी आणि घरून परत जायचं आहे सचिनच्या आत्यांकडं. चला आत मग पटपट घरी जाऊयात, एका तासात जाऊया आहे का नाही?
कुठून चालू?
इकडूनच जाऊ दे ना.
इकडूनच जाऊ नको, आपल्या हायवेनेच जा. इकडं घुसल्या कळणार नाही कुठे आतमध्ये, माहित नाही.
बरं चला बाय बाय. हा लई गर्दी.
बाहेर निघायला.
बघा हा दादा कोंडके यात्रेला निघालाय बरमुड्यावरती. कोण जात असेल का रे बरमुडा घालून? तर चलात मग, आता वाजलेले आहेत पाच आणि आम्ही निघालेलो आहोत सचिनच्या आत्यांच्या घरी. त्यांच्या गावची यात्रा आहे, त्याच्यासाठी इन्व्हिटेशन आलेलं होतं. तर जस्ट आहे ना यात्रेवरून, सॉरी जस्ट लग्नावरून आलो आणि आत्यांच्या घरी निघालेलो आहोत. तर यश आहे ना दादा कोंडके झालाय, हे पण मी खूप गरम होते. ती साडी खूप छान होती, त्याच्याने जास्त त्रास नाही झाला आणि घरात बसल्यामुळं जास्त गरम होते. सगळंच केले हा?
तीन वर्ष का चार वर्ष बंद होतं हे काम, इथून जायचं बंद होतं हे पुलावच्या कामामुळं.
होय का?
इथं सगळं सिस्टीम ढासाळली होती.
हा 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 ना, लय लांबून जावं लागायचं आपल्याला.
अरे पावसाळ्यात लय बेकार आहे. आता वरून पाणी आलं की सगळे इथं साचणार, पाणी इथं डव होणार आणि कसं काय हम्म?
हम्म फुल केले का त्यांनी असं केले मग?
इथून पाणी बाहेर काढून द्यायचं सिस्टीम केलं पाहिजे तर ती होईल.
<laughs>
आता हो, तिथं मोर केलं आता ह्याच्यात जेवढं पाणी बस.
म्हणजे ट्रेन वरून जाणार का ह्याच्या?
हा.
हा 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 हा.
मम्मा, मी अजून एकदा पण ट्रेन मध्ये नाही बसले आयुष्यात.
हम्म हम्म बसूया लॉंग ड्राईव्ह.
आयुष्य किती झालंय.
आयुष्य किती जगली तू असं?
मी आता सव्वीसव्या वर्षी बसले, त्या दिवशी बाई सोबत आले.
<laughs>
तो अजून दहा वर्षाची नुसती वर्षाच आहे.
होय ना?
मी अकरा वर्षाची गायची ऐकूनच घे नाहीत कोण.
हम्म बर.
म्हणजे तू आत्ता आहे ना सहावीत असले.
ट्रेन बघा, मालगाडी आहे मालगाडी. स्वरा जाते का त्या डब्यावर बसते का वर जाऊन?
आई नको.
मालगाडी पे बैठ जा जा. तर हा पूल आहे ना मांडवगणचा आहे आणि हा नवीनच बनवलेला आहे. तो पलीकडचा दिसतोय ना तो पूल पहिल्यांदा होता आणि खूप भीती वाटायची त्याच्यावरून जाताना. आणि हे पहा मध्यभागी किती छान आहे आणि मी जसं बघते ना आत्यांकडे जाताना ते तसंच आहे आणि खूप छान वाटतं बरं का. आणि नदीला पाणी आलं ना भरपूर पाणी येत असतं. तर चला मग आत्यांचं घर आता जवळजवळ आलेलं आहे. तर आता मस्तपैकी जेवण वगैरे करून आम्हाला थोडासा उशीरच होईल निघायला. तर आजचा व्हिडिओ आहे ना आपण इथंच थांबूयात. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. आज मी माझ्या गावची माणसे कशी आहेत, किती प्रेमळ आहेत हे थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि परी कंटाळली, परीने प्रत्येकच वेळेस कॅमेरा हातामध्ये नाही धरला, म्हटलं जाऊ द्या तिला पण एन्जॉय करू द्या. तर हा आहे ना आमच्या आत्याचा नातू आहे. तर तो फक्त आहे ना माझ्याकडे येतो गेल्यावरती, नाही तर कुणाला तो भाऊ काही देत नाही. तर तो माझ्याकडे आलेला होता आणि त्याची मम्मी त्याला दिसली की झालं आई आई आई, लहान लेकरांचं असंच असतं. तर चला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. बाय आणि सर्वांनी काळजी घ्या स्वतःची.